नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज अत्यंत एक आगळा वेगळा महत्त्वाचा दिवस. लातूर जिल्ह्यात पहिल्यांदाच जनता दरबार लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार RameshappaKarad यांनी घेतला. उत्सुकता होती, हा जनता दरबार कसा असेल, याचं स्वरूप काय असेल, हा किती वेळ चालेल. पण जवळजवळ साडेपाच ते सहा तास आणि या ठिकाणी या जनता दरबारला तहसीलदार होते, बी डी ओ होते, सर्व खाते प्रमुख होते, मग बांधकाम विभाग, पाटबंधारे विभाग, महसूल विभाग, आर टी ओ हे सर्व खात्याचे अधिकारी होते. आणि यात वैशिष्ट्य म्हणजे अनेकांनी या जनता दरबाराबद्दल आमदार रमेश कराड यांचं अभिनंदन केलं की एका बाजूला वंजारा समाजाचं मतदान बोटावर मोजण्या इतकं असताना गडीला धक्का द्यायचं, हादरा द्यायचं काम केलं. त्यानंतर त्यांनी आभार सभा घेतल्या, त्याही ठिकाणी सर्वाला भोजनाची वगैरे व्यवस्था. आणि आज जनता दरबारमध्ये मी पाहिलं, सडकेचा विषय, पानंद रस्त्याचा विषय, लाईटचा विषय, एस टीचा विषय, स्मशानभूमीचा विषय, आर टी ओचा विषय, रस्त्याचा गुणवत्तेचा विषय, टोलवा टोलवी नाही, उडवा उडवी नाही, बनवा बनवी नाही, प्रत्येकाला आमदार माझा आहे, मी आमदाराचा आहे, एवढ्या आत्मीयतेनं सगळ्याशी ते बोलताना दिसत होते. आणि याचबरोबर महत्वाची गोष्ट म्हणजे या बैठकीमध्ये खडाजंगी नाही किंवा हमरी तुमरी नाही किंवा कोण कोणाला टाकून बोललं नाही. मग कोणीतरी आमचा घरकुलाचा प्रश्न सुटावा, आमच्या घरापुढं रस्ता व्हावा, आमच्या गावात आमच्या समाजाची स्मशानभूमी असावी, एस टीचं वेळापत्रक बदलावं आणि त्याचबरोबर पानंद रस्ता असेल, असे विजेचा विषय असेल, आणि प्रत्येक अधिकाऱ्यांनी यायचं आणि त्याचा खुलासा करायचा किंवा उत्तर द्यायचं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्येक ज्यानी ज्यानी या जनता दरबारात मत मांडलं त्यांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर काही विषय तर तात्काळ निकाली काढले, काही आठ दिवसात, काही पंधरा दिवसात आणि काही एक महिन्यात हे सर्व प्रश्न निकाली काढले जातील अशा प्रकारच्या सूचना दिल्या गेल्या. त्यामुळं एक प्रचंड आपुलकी, सहानुभूती, प्रेम आणि माणुसकी एक रमेश कराड यांच्या संदर्भात दिसत होती. मित्र हो, लातूर जिल्ह्यामध्ये जनता दरबार घेणं, आम्ही मुंडे साहेबांच्या काळात ते उपमुख्यमंत्री असताना घेतलेला जनता दरबार बघितला होता, त्यावेळेसचं चित्र वेगळं होतं. पण एका बाजूला मतदारसंघात चार पाच साखर कारखाने, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि एवढी सत्ता केंद्र असताना सुद्धा अत्यंत निर्भयपणे, प्रामाणिकपणे, सचोटीनं लोक भेटत होते, बोलत होते. त्या सर्वांचं म्हणणं आमदार रमेश कराड हे ऐकून घेत होते. मग रस्त्याचा विषय असेल, संबंधित बी एन सी असेल, बी एन सी जिल्हा परिषद असेल, जिल्हा परिषद सिटी ब बसचा विषय असेल, त्याबद्दलच्या सूचना, म्हणजे एक अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात काय होणार, काय होणार, काय होणार, जनता दरबारात हसू होणार का हस होणार, पण जनता दरबार एक विश्वासाचं, प्रेमाचं, आपुलकीचं, तरुण तरुण मुलापासून वयोवृद्धापर्यंतचे लोक यामध्ये सहभागी झाले होते. गरीब श्रीमंत सर्वजण अठरा पगड जातीचे लोक होते. शिराळ्याचे महाराज बाळू महाराज यामध्ये होते, राजकुमार कलमे होते. असं एक दोन नव्हे, अनेक लोक आपापल्या भागातल्या वेगवेगळ्या समस्या घेऊन या जनता दरबारात सहभागी झालं होतं. आणि एक अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे की देशमुखाच्या गडीला हादरा द्यायचं काम, लोकांचं मन जिंकायचं काम आणि बोलाचा भात बोलाची कडी नाही तर मी तुमचा आहे, तुम्ही माझे आहात. एकदा निवडून आल्यानंतर पाच वर्ष न भेटणारे आमदार कोणीकडं, आणि इथं मात्र जाहीर आभार सभेच्या नंतर. त्याचबरोबर त्यांनी आपण जर पाहिलं तर वाढदिवसाला साधारणतः अभूतपूर्व ऐतिहासिक असा वाढदिवस झाला, तो कदाचित मराठवाड्यात एखाद्या मंत्र्याचाही झाला नसेल, एवढी प्रचंड गर्दी. आणि आज जर पाहिलं तर प्रत्येकाला एक विश्वास वाटत होता. मग ग्रामसेवकाला विचारायचं काय अडचण आहे, तलाठ्याला विचारायचं काय अडचण आहे, मंडळ अधिकाऱ्याला विचारायचं काय अडचण आहे, नव्यानेच आलेले गोडबर्ले गट विकास अधिकारी हेही त्या ठिकाणी म्हणजे होते, त्याचबरोबर तहसीलदार यांनाही त्या ठिकाणी, आणि काही लोकांनी आर टी ओ हे हप्ता घेतात अशा प्रकारचं जेव्हा सांगत होते तेव्हा त्या आर टी ओ लेडीज अधिकारी आल्या होत्या आणि एक खेळाडू वातावरणात लोकांना न्याय देण्यासाठी, हा रुबाब करण्यासाठी, कुणाला तरी खाली दाखवण्यासाठी नाही, तर जनता दरबार कसा असतो, दरबार म्हणजे राजा बोले दल हाले नाही, तर जनता बोले आणि आमदार चाले, अशा प्रकारचं एक सुंदर वातावरण. अत्यंत सहा तास कसे गेले मराठवाडा नेता फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून जवळ जवळ पंधरा ते सोळा हजार लोकांनी हे पाहिलेलं आहे. आम्हाला सुद्धा आजचा दिवस हा मराठवाडा नेताच्या याच्यामध्ये ज्या पद्धतीनं रमेश कराड हे लोकांना न्याय द्यायला, आमदार म्हणून काम करायला कटिबद्ध आहेत, वचनबद्ध आहेत आणि त्याच प्रकारे पक्षाचे कार्यकर्ते, महिला पदाधिकारी, नगरसेवक, सरपंच, उपसरपंच, मग त्या ठिकाणचं नियोजन आम्ही बापू कोणते मुरुडचे बापू असतील, सरपंच असतील, नातेवाईक या सगळ्यांनी मिळून एक अत्यंत सुरेख अशा प्रकारचा जनता दरबार झाला. आणि सगळेजण म्हणतात एकच हवा, काय म्हणतंय कराडांचा जनता दरबार, अशा प्रकारचे एक चित्र होतं. खूप काही ऐकण्यासारखं आहे, यासाठी तुम्ही फेसबुक पहा. मराठवाडा नेता मध्ये आम्ही आज लाईव्ह केलेला आहे. आणि आम्हाला एक गोष्ट महत्वाची वाटते की ज्या पद्धतीनं मंत्रालयामध्ये मंत्र्याचे जनता दरबार होतात त्या पद्धतीनं आमदार रमेश कराड यांनी लातूर जिल्ह्यात पहिल्यांदा जनता दरबार घेतला आणि लोकांनी सुद्धा भरभरून तास अर्धा तास नाही, आमच्या पालकमंत्र्याचा जनता दरबार झाला, अर्ध्या तासात वाऱ्यानं आलं वाटोळीला गेलं. कशाचा जनता की ना जनता ना दरबार. पण या ठिकाणी मात्र प्रचंड एक शिस्तबद्ध अधिकारी बसलेले, भूमी अभिलेख असेल, पाटबंधारे असेल, पाणी पुरवठा असेल, आणखी विद्युत विभाग असेल, असा एक सगळा आगळा आणि वेगळा आणि अशा प्रकारचे जनता दरबार येणाऱ्या काळात बोरीला होणार आहे, मुशिरा रेणापूरला होणार आहे. आणि आम्ही अभिनंदन करू इच्छितो की ज्यांनी निर्भयपणानं आमदारासमोर बोलले आणि आमदारांनी सुद्धा एक विश्वास, मी तुमचा आहे, तुम्ही माझे आहात, अशा प्रकारचं एक वातावरण होतं. अत्यंत खिलाडू वृत्तीनं आणि किमान दहा ते पंधरा लोकांनी तर आप्पांचं रमेश कराड यांना आप्पा म्हणतात आणि आप्पाचं अभिनंदन केलं. या जनता दरबारामुळं अनेक विरोधकांच्या झोपा उडालेल्या आहेत, आणखीन उडणार आहेत. ये तो एक जनता दरबार मुरुड का तो झांकी है, अभी बहुत कुछ आगे बाकी है. मित्र हो, आम्ही इंडिव्हिज्युअल पाठवणार नाही, पुन्हा पुन्हा सांगतो, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.